नमस्कार, लाईक. तुषार दादा नमस्कार. काय झालं बाबा? ब्लू द्या तुम्ही. <laughs> अरे ब्लू कस काय देऊ तुम्हाला आता? मला जमन जमत नाही ना ते. <laughs> मग लाईव्ह बंद होऊन गेली ती, पुन्हा चालू केली डबल मी. हा, तुमची कमेंट हाईट होत होती काय तुषार दादा? ते ब्लू देणं शिकावं लागेल राव मला आता, ते लय राडा झाला. तुषार दादा, मेसेज हाईट होत आहे भाऊ. मेसेज हाईट उरेल आहे ना? ते ब्लू कसं द्यावं राव मला समजून राहिला आता. तुम्हाला ब्लू देतो मी हो. पण दादा हो ब्लू, हो ब्लू देणं शिका भाऊ. हो ना, ते ब्लू कस द्यावं जरा पाहिल्यावर तुमच्या कमेंटवर जातो मी आता. ब्लॉक झाले सावने बरं का मला. <laughs> दोन मिनिटं थांबा फक्त. बा चालल्या बा म्हशी बाहेर आता आपल्या पाण्यात पाहून घेऊन बाहेर निघल्या आता. मोजा तर किती या अंदाजे म्हशी किती मोजा तुषार दादा येते तुम्हाला? मस्ता एक दोन येते का? एक दोन येते का तुषार दादा मोजा त्या म्हशी? तेव्हा इकडे बी एक बा याला आहे बसला याला ट्राय ट्राय याला. <laughs> नाही ब्लॉक नाही करत तुम्हाला मी. हा पंधरा पंधरा नाही हो, एकोणवीस ते एकोणवीस माणसाला ना तर पंधरा जाशे ना पाच म्हशी चोरून घेऊन माया.
पंधरा नाही आहे, एकोणीस म्हशी द्या. ह्याला उठला नाही का पाण्यातून? मग हा काय उठला बा, हा चालला आत्ताशी उठला बा, यो चालला बा पाण्यातून. पाणी तुम्हाला जवळ जाऊन पाणी त्याला यायला. थांबा दोन मिनिटं, त्याच्याकडे जाणे मला आता. जावा. आवाज आहे, जलवा आहे भाऊ तुमचा. मग जलवा तर आहेच बाबा आपला. याल्यावर बसून धावला असं तुम्हाला, पण मग आता मला होईल तो मला मग पॅन्ट वल्ली करू नका तो खाली येऊन. <laughs> सुरले का असते का मला? अं? बाकीचा कुठं आहे चार म्हशी? कोणत्या चार म्हशी? सगळ्याशी द्या. तुम्ही मोजले नाही बरोबर तुषार दादा, तुम्ही म्हशी मोजल्या नाही. एकोणीस म्हशी त्या पुऱ्या. हाँ भैया, जामबाई जाता. हाँ, डायरेक्ट जामबाई जलकी जाता हूँ सीधा डायरेक्ट.
यहाँ से उतरना कहीं भी नहीं क्या?
नहीं नहीं, डायरेक्ट ऊपर जाने का सीधा.
सीधा ऊपर चढ़ने का?
हाँ.
सीधा सीधा ऊपर है.
ऊपर ऊपर जाने का सीधा. रास्ता थोड़ा खराब है लेकिन जम जाएगा.
यहाँ से जंबा कितनी किलोमीटर है?
जामबाई आएंगी दस पंद्रह.
शेखपुर जाना है मेरे को.
हाँ, शकपुर यार वो उधर गए नहीं मैं, जामबाई तक गए.
मुंबई है ना यहाँ से सीधा बस.
हाँ नहीं, जामबाई नहीं, रास्ते से जामबाई जलकी लगती, भोजगांव.
एक बार मुंबई में चलते फिर वहाँ से चल जाते हैं.
हाँ, उधर कुछ किसको पूछ लेने का जम जाता.
सीधा रास्ता ही चाहिए.
हाँ हाँ हाँ, सीधा रास्ता है वो. बोला तुषार दादा. तुषार दादा कुठे गेले बाबा? ओ तुषार भाऊ, तुषार भाऊ बोला. गेले वाटतं तुषार दादा. बाकीचा कुठं आहे चार? बाकीचे कुठे आहे भाऊ चार म्हशी? आहे ना, याला पाय ना तो तुम्हाला, याला या पळू राहिला याला मोठ्याला शिंगायचा.
हाल्या म्हशी हागू काय हाल्या म्हशी आगू तू काय आगून धुन आग हा हाकते त्याचे द्या जाऊन पर्रा पर्रा हाकते याला घेवडाय. ऐ मार रे तुषार दादाला, मार धडकी. ट्राय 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 आला की तयार आहे तुषार दादा. हे काय तुषार दादा? अगं धुन हो अग अंग धुन असं आहे का? आम्ही आलं आगून मुतून आल्या. नीट वाचा मॅसेज भाऊ. काय करा, मराठी येत नाही तुषार दादा. रकेट आहे हो ते राकेट काय माहिती हो, राकेट काय घालू ते राका मला माहिती नाही ना काय तिथं. धावलं तुम्हाला फक्त, धावलं फक्त तुम्हाला तुषार दादा. राकेट आहे का सुतळी बॉम्ब आहे? हा सावली मस्त बसायला मला, थंडी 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 गार सामान आहे <laughs> त्याच सामान. तुषार दादा हे लाय इनभर कोणी लाईव्हर ऐकायला गप्पा. हे काय चालू म्हणे यायचं बोलणं सामान. मग काय चालू आहे तुषार दादा अजून? मजेत आहे का तुम्ही? तुम्ही बोलले ना? हा मी बोललो तुम्हाला, धावलं फक्त मी तुम्हाला. म्हणलं काय म्हणलंय पहा म्हणलं बाबा काय आहे काय नाही, कोणती वस्तू नवीन आहे बाबा ही अशी. <laughs> बस मजेत आहे भाऊ. मजेत आहे का? मजेत राहा मग, खाऊन पिऊन आयुष मजेत राहा. तब्येत गिब्येत क्लिअर ठेवा, जिमिंग जिम मस्त करा. पिस्तूल आहे भाऊ ती वस्तू, पिस्तूल आत्ता बरोबर बोलले बा तुम्ही. पिस्तूल पिस्तूल आहे तू डिशन्याव गोळी मारून देतो तू म्हशीला, गोळी मारून देतो म्हशीला. <laughs> काय हो तुषार दादा, कुठे गोळी मारतो देव? आता करा विषय बंद आता. <clears throat> ढेन ढेन. कमेंट करा शिशेवाले, शिशेवर एकच आहे तुम्ही फक्त, कोण नाही मग. अरे अरे झाले हो पुन्हा याच्या कमेंट आहेत. थांबा दादा, तुमची कमेंट टाकतो पुन्हा, लय अवघड झालंय. ब्लू कसं द्यावा आता याला? नको बस, नको असलेल्या व्यक्ती अशा किंवा ओ ओ समष्ट अश बोल शो. चुकीची माहिती, त्रास देणे किंवा धमकी दे त्रास देणे किंवा धमकावणे. तुषार दादा पुन्हा हाईटवर राव तुमची कमेंट. आता कसं करावं याला? तुषार भाऊ ला ब्लू द्यावं, पण माझा मला बी नाही जमरवलं ब्लू द्याला. काय भाऊ, काय भाऊ, त्या कमेंट आहे हाईट झाली ती तुमची एक तुषार दादा. अरे <laughs> अरे तुमची पिन पडली याला तुषार दादा. हे काय पिन पडून गेली, जाऊ द्या, काय होणार त्यानं. पिन टाकली बहुत कमेंट, जाऊ द्या, काय होतं रे, पड द्या. पिस्तूल आहे, पिस्तूल आहे भाऊ ती वस्तू. कोणाला काय माहिती पिस्तूल काय तर. काय काय कमेंट पिन केली भाऊ. आम्हाला दोन मिनटं तुमची पिन टाकतो मी, दोनच मिनटं थांबा, पिन टाकतो मी.
आता आल्याची पिस्तूल नाही नाही आल्यास पिस्तूल बदलला आता. आता पहा तुम्ही, आता बरोबर आहे का? <laughs> तुषार दादा, आता पिन टाकली म्या, आल्याचा पिस्तूल बदलला. <laughs> का बदलली हो भाऊ? मग काय तुझ्या ती तशी पिस्तूल? कोणता पिस्तूल म्हणा ना, कोणता पिस्तूलची पिन टाकली तुम्ही? मग मला सांग ना बडन. राहू द्याय राहू द्यायचं होतं. म्या म्हणलं असतं तुषार दादाच पिस्तूल आहे, मग बरं होतं का? का हो तुषार दादा? तुषार दादाचा पिस्तूल असं अशी कमेंट टाकायला पाहिजे तुम्ही, तुषार दादाचा पिस्तूल. <laughs> राहू द्या, लाईक लाईक कमेंट चांगली. अरे आता हायट कोणाच तरी कमेंट हायट उरली आता. रमेश दादा नमस्कार, कुठे आहे तुम्ही? मी डोंगरामध्ये आहे. राम दादा नमस्कार, काय चालू आहे? लाईक करा. राम दादा कुठे होते बाबा इतके दिवस तुम्ही? ओ राम दादा, राम भाऊ, राम भाऊ आले. हा आले ना ते. काय बिजी होते राम दादा तुम्ही? ओ राम दादा आलेच नाही तुम्ही लय दिवस. मी बरा आहे, तुम्ही? मी पण बरा आहे, खाऊन पिऊन सुखी. हे तुषार दादाशी सोबत बोला, पहा काय म्हणते तुषार दादा तुम्हाला. बोला बोला, मी बोलत मी बोललो ना. हायट होतंय कमेंट. तुषार दादा हो, तुमची कमेंट हायट उरेल वाटतं. काय चालू आहे राम दादा? काय काम चालू आहे आता? तुषार दादा बोला. अहो मी आठ दिवस बाहेर होतो. हो का? बाहेर कुठे गेलते रामदादा? कुठे गेलते तुम्ही बाहेर?
तुषार दादा, एक कमेंट कोण आहे चाट उरेल का नो? हसू नका, हसू नका, हसा हसा पण रडू नका. हसते रहो, जागते रहो. तुषार दादा नमस्कार. रामदादा म्हणताय तुषार दादा नमस्कार. नमस्कार भाऊ. रामदादा फुल फॉर्म में. मग रामदादा कसं वाटलं लाईव्ह घेतली मी तर? तुषार दादा लय गुटगुटीत हसू लाईव्ह घेतली तर खुश झाले ते. माझी कमेंट हाईट होत आहे भाऊ. हो ना, तुमची कमेंट हाईट उरेल राव. ते पुन्हा संध्याकाळी लाईव्ह वरती त्याला विचारून घेणार मी ब्लू कसं द्यायचं म्हणून. नाही तर मग पुण्यात पुण्यात ताई पुण्यात ताई येतात का? कोणती ताई? केव्हा चालू केली लाईव्ह? लाईव्ह दोन वाजेल केली ती चालू, दोन वाजता. तुषार दादाची कमी आठवलं राव, कसं काय करावं आता? बहुत बडा राडा हो गया तो. एखादी कमेंट दिसते, एखादी हाईट होती. होय होय, आल्या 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 आल्या. पिस्तूल पिस्तूल बोलते. कोणती पिस्तूल बोलते? कोणती पिस्तूल बोलते तुषार दादा? हाल्याची का? रामदादा, हे पहा आपल्या म्हशी. मला म्हशी पाहिलं होत्या ना आपल्या. किती रोज झाले चालू करून? कालच केली चालू मी.
कालच केले हो रामदादा लाईव्ह चालू. हाल्या हो हाल्या, <laughs> आल्या हो आल्या म्हणावं लागतं, आल्या हो आल्या हो त्याला. आल्याची पण आणि आपली पण. <laughs> हो का? आल्याची आल्याची मोठी राहते ना पिस्तूल, <laughs> आपली छोटी राहते. बरोबर ना तुषार दादा? <laughs> आल्याची पिस्तूल मोठी राहते. <clears throat> म्हशी चांगल्या आहेत दादा. हा, म्हशी चांगल्या बरं. बावीस म्हशी येत्या रामदादा, बावीस येत्या म्हशी. राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार जियाताई. का चालू आहे जियाताई? झालं का जेवण? एक द्या पाठवून लवकर. जा घेऊन. कोणती लागते तुम्हाला सांगा तर. हे घेऊन जा, हे दूध देते ही म्हैस. जियाताई. <laughs> तुषार दादा, ही म्हैस देऊ का तुषार दादा जियाताईला? तीन लिटर दूध देते, भरपूर आहे. मग हा बावीस म्हशी द्या, पण मग तीन जनावर ना त्याने आणल्या आज, त्या घरीच ठेवल्या. एकोणवीस आणल्या सोबत. एक दोन दोन म्हशी तीन आहे समजा घरी वाटतं. काय चालू आहे जी आता हे? मला पहिल्या आय डीने कमेंट होत नाही. हो का? ते ब्लूमुळं उरलं जी ताई. ते मला ब्लू देता नाहीत ना अजून, नवीन नवीन आहे. तुषार दादाची कमेंट आहे ठेवली बा. तुषार दादाची कमेंट आहे ठेवली. आता गेले काय ते? आता नाही दिसू द्यायची कमेंट मला. आता तर काहीच नाही दिसू शिशीवर मला, कोणीच नाही दिसू. जयताई बोला.
कमेंट उरेल की जयाताई? Hello hello. आता गेले हो सगळे. झिरो झिरो झाले काय करून दिसून राहिले आता शिशी कत्ताई किती काय. Hello, mic check, mic check, mic check, mic check. ऐ लाईव्ह बरोबरच नाही चालवले मी. ठीक आहे. जयाताई, लाईव्ह बंद करतो मी आता. चालून राहिली ना. कमेंटच नाही दिसू मला कोणाच्या आता. पाय तुम्ही डबल चालू जर झाली ना.